नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे घरगुती चव ह्या आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण बनवणार आहोत इन्स्टंट, सोपा आणि अगदी स्वादिष्ट असा dhokla. फक्त काही मिनिटात तयार होणारी ही रेसिपी तुम्हाला नक्कीच आवडेल. चला तर मग सुरुवात करूया. तर यासाठी लागणारं साहित्य, यासाठी मी इथे citric acid घेतले अर्धा टीस्पून, बेकिंग सोडा अर्धा टीस्पून, चवीनुसार मीठ, साखर दोन टेबलस्पून, मिरचीची पेस्ट घेतली, मिक्सरला वाटून घेतली आणि एक पॉकेट इनोचं आणि बेसनाचं पीठ घेतलं शंभर ग्रॅम. आता एक मिक्सरचं भांडं घेऊन त्यामध्ये बेसनचं पीठ घालायचं आहे, citric acid घालायचं आहे, बेकिंग सोडा, मीठ घालायचं आहे आणि साखर घालायची. आता हे सर्व आपल्याला वाटून घ्यायचं आहे मिक्सरला आणि जे मिरचीची पेस्ट आणि इनो आपण नंतर घालणार आहोत. आता तोपर्यंत आपण इकडे एका भांड्यात पाणी गरम करायला ठेवलं आहे. आपलं जे पीठ आहे ते वाटून झालेलं आहे. नंतर एक टोप घ्यायचा आहे, त्यामध्ये हे सर्व पीठ घालायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे आणि नंतर आपली जी मिरचीची पेस्ट होती ती ह्यामध्ये घालायची आहे, मिक्स करायची आणि आता थोडं थोडं पाणी घालत घालत आपल्याला ह्याची पेस्ट करून घ्यायची. आता पेस्ट जास्त पातळ पण नाही करायची आणि जास्त घट्ट पण नाही करायची. तुम्ही व्हिडिओमध्ये दा दिसते त्या प्रकारे तुम्ही पेस्ट करू शकता, तेवढी कन्सिस्टन्सी असली पाहिजे. आता सर्वात शेवटी आपल्याला इनो घालायचा आहे, त्यावरून थोडं पाणी घालून लगेच मिक्स करून घ्यायचं आहे. आता एक असं गोल गोल असं भांडं घ्यायचं आहे, तुमच्याकडे जे पण गोल भांडं असेल ते घेऊ शकता. त्याला सगळीकडे तेल लावायचं आहे आणि आपली जी ढोकळ्याची पेस्ट आहे ती ह्यामध्ये घालायची आहे. आणि जे पाणी गरम करायला ठेवलं होतं त्यावर हा टोप ठेवून द्यायचा आहे, झाकण झाकायचं आहे आणि दहा मिनिटासाठी आपल्याला हे असंच सोडायचं आहे. आता तोपर्यंत आपण फोडणीची तयारी करून घेऊया. त्यासाठी एक कढई घ्यायची, त्यामध्ये तेल घालायचं. सर्वात आधी एक टीस्पून त्यामध्ये मोहरी घालायची. मोहरी चांगली तडतडून द्यायची आहे. मोहरी तडतडल्यानंतर त्यामध्ये हिरवी मिरची घालायची. मी ते ही तीन हिरव्या मिरच्या घेतलेल्या होत्या, त्या पण चांगल्या भाजून घ्यायच्या. आणि नंतर आपण यामध्ये एक टेबलस्पून तीळ घालायचं. तुम्ही कढीपत्ता पण घालू शकता, पण आता माझ्याकडे कढीपत्ता नव्हता म्हणून मी कढीपत्ता घातलेला नाहीये. नंतर यामध्ये पाणी घालायचं आहे आणि नंतर यामध्ये आपल्याला एक टेबलस्पून साखर घालायची आहे. आता ह्याला चांगलं उकळी येऊन द्यायची आपल्याला.
नंतर दहा मिनिटानंतर झाकण ओपन करायचं आहे. एक सुरीच्या साहाय्याने बघायचं आहे की सुरीला जर काय लागलं तर समजायचं अजून शिजलं नाही आहे. माझ्या सुरीला काय लागलं नव्हतं म्हणजे स-, शिजलेलं आहे. नंतर हे थंड होण्यासाठी बाजूला काढून ठेवायचं आहे. थंड झाल्यानंतर आपण त्याला असं उलटं करायचं आहे आणि परत एकदा सरळ करून घ्यायचं आहे, म्हणजे जो पुढचा भाग आहे तो वरती ठेवायचा आहे. तुम्ही बघू शकता किती स्पॉन्जी झाला, एकदम मऊसर असा झाला आहे. आता ह्याला चौकोन आकारात आपल्याला कापून घ्यायचं आहे. आता आपण जे, अ, फोडणी केली होती ती ह्यावरून वरतून अशी घालून घ्यायची सगळी. वरतून मस्त अशी कोथिंबीर घालायची आणि बारीक बारीक जी शेव असते तीही तुम्ही घालू शकता. आणि मी खरंच सांगते, dhokla खूप स्पॉन्जी आणि एकदम टेस्टी झालेला. तुम्ही पण घरी नक्की ट्राय करून बघा आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका. Thank you.